छत्रपती संभाजी महाराज जयंती नेवासा फाटा येथे उत्साहात साजरी. राजमुद्रा चौक, नेवासा फाटा येथे छत्रपती संभाजी महाराज यांची जयंती मोठ्या उत्साहात व जल्लोषात साजरी करण्यात आली. कार्यक्रमाची सुरुवात छत्रपती संभाजी महाराज यांच्या प्रतिमेला पुष्पहार अर्पण करून अभिवादनाने करण्यात आली. या कार्यक्रमात नेवासा फाटा परिसरातील नागरिक, व्यापारी, विविध सामाजिक संस्था आणि युवक मंडळांनी मोठ्या संख्येने सहभाग घेतला. त्यांच्या उपस्थितीमुळे संपूर्ण वातावरण देशभक्तीच्या रंगात रंगून गेले होते.
या प्रसंगी रावसाहेब घुमरे, गणपतराव मोरे, किशोर भनगे, पोलीस पाटील आदेश साठे, संजय जाधव, राम मगरे, राहुल जामदार, सुकाणू समितीचे अध्यक्ष गणेश झगरे, पत्रकार आबासाहेब शिरसाठ, पत्रकार राजेंद्र वाघमारे, पत्रकार बादल परदेशी, अंजुम पटेल, संजय वाघमारे, वसंत वांडेकर, श्री घनवट सर, पारखे साहेब तसेच नेवासा पोलीस स्टेशनचे कर्तव्यदक्ष कर्मचारी राठोड साहेब यांच्यासह अनेक मान्यवर उपस्थित होते.
कार्यक्रमाचे आयोजन अत्यंत शिस्तबद्ध व प्रेरणादायी पद्धतीने पार पडले. विविध व्यापारी व स्थानिक नागरिकांच्या सहभागामुळे या कार्यक्रमास विशेष रोनक प्राप्त झाला.
राज्यातील आणि देशातील बातम्या पाहण्यासाठी आजच आमच्या maharshtra news Prince या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा आणि मिळवा नवनवीन अपडेट.